मस्साजोग येथील प्रकरण संतोष देशमुख यांची क्रूरतेने हत्या करण्यात आली होती. त्या निषेधार्थ आज धाराशिव जिल्हा आम्ही बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र व्यापारी महासंघानं विनंती केलेली आहे की अचानक बंद असं करू नका, उद्याचा बंद हा आम्ही यशस्वी पार पाडू व्यापारी महासंघाच्या बरोबरीनं, अशी विनंतीला त्यांच्या मान देऊन आम्ही असा आज निर्णय घेतला आहे की आजचा बंद हा तात्पुरता माघारी घेण्यात आलेला आहे आणि उद्या मात्र व्यापारी महासंघ आणि सर्व समाज बांधवाच्या वतीनं हा बंद पुकारण्यात येणार आहे.
अ, धनंजय मुंडे सध्या राजीनामा देत आहेत अशी बातमी.
आमची मागणी हीच राहणार आहे सरकारला, धनंजय मुंडेंना सहआरोपी करा, राजीनामा तर त्यांचा घ्याच पण त्यांना सहआरोपी करा आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण स्वतः राजीनामा द्या. कारण अडीच महिने होऊन गेले, एक आरोपी सापडत नाही, गृह खातं करताय काय मग हे? आणि धनंजय मुंडेला आजपर्यंत पाठीशी कोणी घातलं? धनंजय मुंडेच मुख्य आरोपी आहे याच्यामधला, त्याला सहआरोपी करून त्याला आधी जेलमध्ये टाका, ही आमची मागणी राहणार आहे.
संजय भैया देशमुखांची जी क्रूर हत्या झालेली आहे त्यात सामान्य जनताच नाही तर व्यापारीही पेटून उठलेला आहे. आम्हालाही भावना तीव्र आहेत, पण आपल्या शहरात जो आज बंद पुकारला होता मराठा बांधवांनी आपल्या, तर मी त्यांना आवाहन केलं की बाबा थोडासा उशीर झालेला आहे बंद पुकारायला, आपण उद्या बंद पुकारू आणि त्या ह्याच्यात आपण सहभागी होऊ. आता काय झालंय, सकाळी आमच्या सगळ्या हॉटेल बांधवांचे हॉटेल उघडलेले असतात, सगळ्यांनी दूध वगैरे मागवलेलं असतं किंवा सगळ्या कारखाना कारभार चालू झालेला असतो, त्यामुळं बऱ्याच व्यापाऱ्यांचं हॉटेलवाल्यांचं नुकसान होतं. त्या विनंतीला मान देऊन सर्व समाज बांधवांनी, मराठा समाजाच्या बलराज भैयांनी सगळ्यांनी ही आमची विनंती मान्य केली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांना विनंती करतो की उद्या जर बंद पुकारला, दुपारी काय घडते बघू ठरवू, आणि जर बंद पुकारला तर सगळ्या व्यापारी उद्या बंदमध्ये सहभागी व्हावा असं आवाहन करतो. धन्यवाद.